माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्याला संकष्ट चतुर्थीनिमित्त गणपतीचे भजन ऐकवणार आहे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. तुला बसायला देते चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला भाऊ मोठा ताट. धूप करा दीप करा नैवेद्य भरा रे, धूप करा दीप करा नैवेद्य भरा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. तुझ्या वक्र सोंडेचे रूप किती छान, तुझ्या हातामध्ये शोभे केवड्याचे पान. हार वाहू फुले वाहू दुर्वा वाहू रे, हार वाहू फुले वाहू दुर्वा वाहू रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. सर्व देवाधिकांचा तू सूत्रधार, सर्व जगाचा आहे तूच पालनहार. भालचंद्र वक्रतुंड एकदंता रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. भालचंद्र वक्रतुंड एकदंता रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना.